नाही. नाही चिमणभाऊ, काय होतं, बावकाडचा गडी पुढचा गडी जरा घोंगर बैलाचं वाजायला लागले की तो नादात बैल पळवतो आणि बावकाडाचा गडी ह्या बावकाडानं त्या बावकाडावर पळतो. पण आम्ही मी काय तसा ह्या बाडका बावकाडावनं त्या बावकाडावर जाणारा गडी नाही, मी बावकाड का घेऊन जाणारा गडी आहे. त्यामुळं मागं बी गडी आहे तर देण्यात असू दे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं एक अभ्यासू लोकप्रतिनिधी सभागृहामध्ये कसं मांडावं, कसं बोलावं, प्रचंड अभ्यास आहे. मी सभागृहामध्ये सुद्धा त्यांची भाषणं ऐकली, कोणत्या मुद्द्यावर बोलावं आणि कोणता शब्द अस्त्र बाहेर काढलं पाहिजे हे अचूक कळणारा लोकप्रतिनिधी खऱ्या अर्थानं या मतदारसंघानं निवडून दिलेला आहे. आणि म्हणून निश्चितपणानं गोरक्षनाथांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे, या मातीतल्या जनतेचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे आणि निश्चित या तालुक्याचा, जिल्ह्याचा एक विकासाचा खऱ्या अर्थानं जो गाडा आहे तो निश्चितपणानं पुढे हाकला जाईल. आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. परत एकदा एक ऐतिहासिक काम, खरोखर हे ऐतिहासिक काम, जशी माय माऊली दीपावलीला भावाला नवऱ्याला ओवाळताना म्हणायची इडा पिडा टळून दे, बळीचं राज्य येऊन दे, तशी या शिराळवासीय माई माऊली म्हणायची इडा पिडा टळून दे आणि माझ्या नाग राजाचं राज्य येऊन दे, अशी मनोभावना व्यक्त करणारी माई माऊली, या माऊ माई माऊलीला तो हक्क, तो ओवाळण्याचा हक्क, ते ओवाळण्याचं सौभाग्य सतुभाऊ तुम्ही दिलं, हा इतिहास कधीही विसरणार नाही. परत एकदा मी तुम्हाला मनापासून हार्दिक काय म्हणता? आता मला ऐकूयाचा प्रॉब्लेम आहे सतुभाऊ. हा, आता माझा लिंग लागत नाही मला. सतुभाऊला वाटलं असेल भाऊला ऐकू येत नाही ते बरोबर बरं झालं, पण मला पाहिजे तेवढं ऐकू येतं. मठामध्ये गोरक्षनाथ मठाच्या विकासाच्या संदर्भात तुम्ही खाली बोलला, वरच्या सभागृहामध्ये मी बोललो आणि निश्चितपणानं बाबांच्या बरोबर आमची चर्चा होत असते. मी नागपूरला गेल्यानंतर सुद्धा त्यांच्या मठावर तिकडे मध्य प्रदेशमध्ये मी गेलेलो होतो.
आणि निश्चितपणानं आपण गोरक्षनाथाचा एक चांगला मोठा आराखडा भाऊ आपण तयार करूया, कारण तिथं भक्त निवास होऊन तिथं गार्डन बगीचा होणं गरजेचं आहे. आणि यासाठी सुद्धा मला वाटतं तुम्ही काहीतरी सगळं तयार बरोबर मला माहित आहे, माणूस हुशार आहे, काय पता लागू देत नाही, आम्हाला शोधत जायला लागतं गडी कुठं चाललाय आज, पण कामाच आहे भाऊ, तोही विकास आपण करू. तालुक्याला एक चांगलं क्रीडांगण इथं या मागणी केली, ते आपल्याला भविष्य काळामध्ये उभा करावं लागेल. आणि तालुक्यामध्ये एखादा चांगला एम I D C मध्ये उद्योग, मोठा उद्योग आणून इथल्या तरुणाच्या हाताला कामही द्यावं लागेल. आणि वाकुर्डे बुद्रुक योजना अनेक टप्प्यामध्ये नाईक साहेबांनी खऱ्या अर्थानं काम केलं, नंतर मी आलो, तुम्ही आला, आपण त्या कामाला गती दिली. भविष्य काळामध्ये आपल्याला इंच इंच जमीन शिराळा तालुक्यातली पाण्याखाली आली पाहिजे ही भावना ठेवून सुद्धा आपल्याला अजून काम करावं लागणार आहे. निश्चित गोरक्षनाथ महाराज, नागनाथ महाराज, नागराज महाराज तुम्हाला आशीर्वाद देईल, जनतेचे आशीर्वाद देईल, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. परत एकदा भाऊ मी मनापासून केंद्राचं, राज्याचं आणि तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. आणि यानंतर मी मनोगत व्यक्त करण्याकरता आमंत्रित करतोय सन्मान्य रणजित सिंह नाईक भैया. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
अंबाबाईच्या नावानं, अंबाबाईच्या नावानं. आज शिराळामध्ये नागपंचमीच्या आपला उत्सव एकोणतीस तारखेला झाला, जे करून दिला गोरक्षनाथाच्या कृपेनं, अंबाबाईच्या कृपेनं, जे सतुभाऊने जे काम केलं ते आज तागायत कुणीही केलं नाही. जो कोण सांगेल त्याच्या पाठीमागं आम्ही शिराळकर पळायचं का, तर आमच्या बहिणीचं नाग, नाग आपली नागाची बहीण आहे, या यासाठी ते आम्ही धडपडायचं सगळ्यांनी. मी काय आता जास्त बोलणार नाही, फक्त एकच की सत्तूभाऊने अठ्ठा एकोण अठ्ठावीस तारखेला आम्हाला निरोप आला की चार वाजता आपल्याला परमिशन मिळणार आहे. मला सर्वांचा फोन आला, मला आला, सम्राट शिंदे सरकारच नाही आला, सर्वांनीच फोन आला. मला फोन आला की बाबा काय चालू होणार आहे का? तर सगळे आम्हाला सांगायला लागले कसं होईल, आपल्या कोर्टात गेलंय, असं सगळं झालंय. पण ते सतुभाऊने निरोप दिला की तुम्ही वन खात्यामध्ये सहा वाजून दहा मिनिटांनी तुम्ही तुम्ही तिथं सगळी नागमंडळी तुम्ही तिथं पोचा. तिथं आम्ही गेलो. आम्हाला असं वाटलं काय आता वन अधिकारी वगैरे पहिल्यासारखं दोन हजार दोनला बंद पडल्यास त्यांचं प्रेशर आमच्यावर असायचं कायम, पोलीस खात्याचं बी प्रेशर आमच्यावर असायचं. आता काय अवघड आहे, काय होईल तिथं बघूया जाऊन. तर सगळेच आम्ही एकमेकाला फोन करून आम्ही तिथं गेलो. तर तिथले वन खात्याचे अधिकारी आम्हाला म्हणायला लागले, या बसा बसा म्हणले. अरे म्हटलं काय आलं बोल की.
हातकणंगले लोकसभा लोकसभेचे खासदार माननीय धैर्यशील दादा यांचं आगमन झालं.
आगमन होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि पश्चिम महाराष्ट्राचे एक वादळी नेतृत्व शिवसेनेचे गटनेते आदरणीय धैर्यशील माने दादा यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. दादा, सहर्ष मनपूर्वक स्वागत.
आता कोरम पूर्ण झालेला आहे. का तर लोकसभेत धैर्यशील दादाने आपला नागपंचमीचा विषय मांडलेला होता. त्यानंतर आपल्याला विधानसभेत सतीश भाऊने मांडला, विधान परिषदेमध्ये सदा सत सदाभाऊ खोतने मांडला. सांगण्याचा मते तर असा होता की मी आम्हीच गेलो वन खात्यात, तिथं बसलो, ते अधिकारी सगळे आम्हाला म्हणले या बसा म्हणले सगळे, तिथं जाऊन बसलो आम्ही. तर तसं आम्हाला वर्ण फॅक्स आला, आम्हाला पटलं नाही. सहा मिनिटाला पण म्हटले काय नाही, आपल्याला पाहिजे परमिशन आपल्याला मिळणार आहे. आम्हाला एवढा आम्ही आम्ही म्हटलं की काय नाही, सतीश भाऊने आपला नागपंचमी तो किती हुशार आहे. त्यावेळेला आम्हाला कळालं. ते काय कळालं का तर सहा वाजून दहा मिनिटानं अठ्ठावीस तारखेला सगळे आम्ही नियोजन केलं. एकवीस पॉईंट आम्ही लावलो सगळ्या शिराळ्यात, नागपंचमी नाग सोडायचं. का तर उद्या नागपंचमी आपली होती. त्यानंतर ते आपले प्राणीचे प्रेमी आहेत, ते कोर्टात वगैरे जाऊन नाही म्हणून सत्तूभाऊने ते आपल्याला नियोजन करून दिलं. दुसऱ्या दिवशी एवढं तेवीस वर्ष मार्गे लावला, तरी दादाने मार्ग सर्वच सर्व साहेब असतील सर्वांनीच आमचा हे लावला, खर तर प्रवासात हे लागलं. दुसऱ्या दिवशी सतीश भाऊ म्हणले आपण आता प्रत्येक नाग मंडळाला भेटी द्यायचं. तेवीस वर्ष नव्हता, का तर ती बंदीच होती आम्हाला. आम्हाला असं वाटायचं कोण नाग होतं सगळे काय तर शिराळकरांचं एवढं वापर करून घेतला सर्व त्यांनी सगळ्यांनी की आणि उठायचं आणि म्हणायचं चला आता होत्या नाग परत आणि परंपरा त्या आणि परत त्या काहीतरी कचड्यात आमची नागपंचमी सापडायची. दुसऱ्या दिवशी सतीश भाऊ म्हणले काय नाही आपण आता फिरूया मंडळात भेटी देऊया. भाऊ म्हणले जाऊया तुम्ही आता ह्या मार्गाने जाऊया. नाही म्हटलं आम्हाला आज मान करून वर जे वर केलं मान मान केली आमची ती तुम्ही तुम्ही मान केली. त्यामुळे सर्वांनी कधीही सतीश भाऊला कधीही विसरणार नाही. धैर्यदादा असतील सर्वच मंडळी नाग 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 मंडळी जेवढे आहेत आमचे शिराज पासष्ट सत्तर जे त्यांचा सर्व आशीर्वाद तुम्हाला सतीभाऊ कृपा गोरक्षनाथ कृपेने लागणार आहे. आणि तुम्ही जी नागपंचमी चालू करून दिली त्या.